नमस्कार. मराठा आंदोलन संपलंय. संपलंय म्हणजे थांबलंय. या मराठा आंदोलनाला सरकारनं दिलेल्या निर्णयाचा फायदा होईल की नाही हे येणारा काळ ठरवेल. पण ज्या क्षणी मराठा आंदोलन थांबलं आणि मनोज जरांगेंनी आपल्या मुलांना जिंकलो रे राजा हो अशी सूचना केली, असा इशारा केला आणि महाराष्ट्रभर मराठा आंदोलकांच्याकडून जल्लोष करण्यात आला. या मराठा तरुणांना त्यांना आवश्यक असलेलं आरक्षण देण्याची जबाबदारी देवेंद्र फडणवीसांनी पार पाडली. अगदी मनोज जरांगेंनी सुद्धा कटुता संपल्याची भाषा केली. मनोज जरांगे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातील कटुता संपेल तर देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात वातावरण पेटवायला आणि मराठा समाजाला घेऊन जायला काय बरं हाती लागेल? मग देवेंद्र फडणवीस हे मराठा विरोधी आहेत हे कसं सिद्ध करता येईल? हे सिद्ध करता येऊ नये यासाठी जे काही राजकीय डावपेच आखले चाललेत या मराठा आंदोलनाच्या आडून, त्याला समजून घेतलं पाहिजे. मधला एक काळ ज्यावेळी आंदोलन विषय हायकोर्टात चालू होता तेव्हा एक मिशन चाललं. एक वाक्य मी तुम्हाला दाखवतोय. भाजपच्या प्रवक्त्या राहिलेल्या आरती साठे यांच्यासमोर सुनावणी सुरू आहे. म्हणजे सरकारही भाजपचे, न्यायाधीशही भाजपचे, कसा न्याय मिळणार? आता या एका वाक्याने काय अर्थ होतो? म्हणजे पहिला प्रश्न असा आहे की हायकोर्टासमोर चालू असलेली केस ही मराठा आरक्षणासंबंधीची होती की मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला आझाद मैदानामध्ये चालू द्यावं यासाठी होती? न्याय कसा मिळणार आहे? कोर्टाने आंदोलन मैदानात करावं असं सांगितलं, मैदानाबाहेर नाही. पण काही लोकांनी या वाक्याला टूलकिट बनवत सोशल मीडियावर पसरवायला सुरुवात केली. आता एकूण ट्विट किती झाले मी तुम्हाला दाखवतोय, जे सापडले तेवढे दाखवतोय. एक लिस्ट नावाचं अकाउंट आहे, तेच वाक्य. अमन तिवारी नावाचं अकाउंट आहे, तेच वाक्य. मोहसिन नावाचं अकाउंट आहे, तेच वाक्य. महादेव बालगुडे नावाचं अकाउंट आहे, तेच वाक्य. संदीप तिकटे नावाचं अकाउंट आहे, तेच वाक्य. आशिष भीमराव पाटील नावाचं अकाउंट आहे, तेच वाक्य. शेखर गावडे आहे, तेच वाक्य. विकास नावाचं अकाउंट आहे, तेच वाक्य.
या सगळ्यांच्या ट्विटर अकाउंटवर जर आपण गेलो तर लक्षात असं येईल की ही सगळी माणसं रोहित पवार यांची समर्थक आहेत. बारामतीच्या करामती चालविणारी ही माणसं आहेत. म्हणजे यांना या आंदोलनामध्ये आपली राजकीय पोळी भाजून घ्यायची होती. बरं, या आंदोलनामध्ये जे घुसखोर होते, जे वेगळंच काहीतरी घडवून आणायचा प्रयत्न करत होते, ते किती भयंकर होतं. म्हणजे मनोज जरांगेंनी आव्हान केलं म्हणून मराठा आंदोलक Mumbai मध्ये आले. आता या आंदोलकांच्यासाठी सोयी सुविधा पुरवण्याची जबाबदारी मनोज जरांगेंनी सरकारवर टाकलेली होती. सरकारने बघावं असं सांगितलेलं होतं, किंवा त्यांनी आपल्या सामानाची यादीच देऊन समाजाने काय काय घेऊन जावं सोबत हे सांगितलेलं होतं. कुणाला मागू नका असं म्हटलेलं होतं. पण या आंदोलनामध्ये राजकीय व्यक्ती घुसलेले होते. त्यातल्या त्यात रोहित पवारांचे व्यवस्था व्यवस्था करणारी लोक घुसलेली होती. म्हणजे आपल्या माणसांना या आंदोलनात घुसवायचं आणि गोंधळ घडवून आणायचा हा डाव होता का? रोहित पवार व्यवस्था करतात हे सांगणारी माणसं त्या आंदोलनामध्ये उपलब्ध होती. व्हिडिओ बघा,
तुमची खाण्यापिण्याची राहण्याची सोय कशी चालू आहे?
अ, आमची खाण्यापिण्याची सोय रोहितदादा पवार यांनी केलेली आहे. सरकारला याची काहीच काळजी करायची गरज नाही आहे. आमचं राहायचं खायचं सगळी सोय रोहितदादा पवार यांनी केलेली आहे आणि आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय इथून जाणार नाही. आरक्षण आमच्या कोणाच्या बापाचं नाही. जय भवानी.
कळलंय? म्हणजे रोहित पवार ही सगळी व्यवस्था करत होते. बरं, एवढ्यावर आपण निष्कर्षावर यायचंय का? अजून काही गोष्टी बघितल्या पाहिजेत. एक आंदोलक जो काँग्रेसचा झेंडा घेऊन फिरताना दिसतोय, त्याच आंदोलकाने कुठली भूमिका घेतली आहे मराठा आंदोलक म्हणून, जरा बघा.
इतिहास म्हणतो की आम्ही पानिपताचं युद्ध हरलो. पानिपताच्या रणभूमीवर अहमदशाह अब्दाली होता. मराठे त्यावेळेला भारतासाठी लढले. त्याच्यानंतर भारतावर कुठल्याही प्रकारचं आक्रमण झालं नाही, भारतावर कुठल्याही प्रकारचा अन्याय झाला नाही. आजही आम्ही रिकामी हाती जाणार नाही. आणि लोकांना वाटतंय की आमचं पानिपत होईल, शासन हात वर करेल, शासन कुरघोडी करेल, शासन आमच्या विरोधात विविध प्यादी उभी करून आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करेल. पण जेवढा आमचा आवाज तुम्ही दाबाल त्याच्या दुप्पट, त्याच्या तिप्पट, त्याच्या हजारपट आम्ही आवाज करू.
म्हणजे हा काँग्रेसचा कार्यकर्ता सुद्धा याच्यामध्ये आहे. काय सचिन खोपडे नावाचा हा काँग्रेसचा कार्यकर्ता आहे. म्हणजे हा सुद्धा काँग्रेसकडून या मैदानामध्ये उतरलेला आहे. उबाठा गटाची माणसं, रोहित पवारांची माणसं या आंदोलनामध्ये जातात. सुप्रिया सुळे या आंदोलनात जाऊन भेट देतात आणि याच्यावर सुप्रिया सुळे शरद पवारांच्याकडून कशी अपेक्षा व्यक्त करतात अशी भावना सुद्धा व्यक्त करतात. जरा सुप्रिया सुळेंचं म्हणणं आहे का?
गंमत वाटते की एकीकडे आम्हाला संपलं संपलं म्हणून म्हणतात, छोटा पक्ष छोटा पक्ष म्हणून म्हणतात, आणि एवढं मोठं आंदोलन जेव्हा उभं राहतं त्याचा केंद्र शरद पवारच होतात आणि सत्ता सगळी त्यांच्याकडे. अडीचशे आहेत ना त्यांचे खासदार, म्हणजे दोनशे ऐंशी पैकी अडीचशे आमदार आणि तीनशे खासदार असलेला पक्ष हा परत शरद पवारांकडेच वळतो. हे म्हणजे कमाल आहे बाबा या सरकारची.
ऐकलं? सुळे पवार ही सगळी माणसं या आंदोलनाला राजकीय दृष्ट्या भडकावून आपली पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न करत होते. म्हणूनच देवेंद्र फडणवीसांनी यावर राजकीय पोळी भाजू नये असं म्हटलेलं होतं. या आंदोलनाच्या आडून राजकीय गेम करण्याचा प्रयत्न चालू होता आणि तो गेम मनोज जरांगेंच्या निर्णयामुळे यशस्वी झाला नाही. कारण या सगळ्या राजकीय गेमचा फटका Mumbai तल्या सामान्य माणसांना बसला असता. कारण बॉम्बे स्टॉक एक्सचेंज बंद पाडण्यासाठी जायचं होतं, रेल्वे बंद पाडायची होती, महत्वाच्या ठिकाणांवर ताबा मिळवायचा होता आणि हे सगळं करत असताना त्याचा फटका मुंबईकरांना बसला असता आणि कायदेशीर फटका सामान्य मराठा आंदोलकांना बसला असता. मंत्रालयात जाण्यासाठी डीजी प्रवेशचा पास मिळतो, सहज कधीही कोणालाही हा पास मिळू शकतो. माझ्याकडेही तो पास मी करून ठेवलेला आहे. पण मंत्रालयात जाण्याचा पास खाजगी कामासाठी म्हणून जायचं आहे असं सांगून सोशल मीडियावर टाकणारा एक माणूस आणि मंत्रालयात जायची सोय झाली असं म्हणत त्याच्या शेअर केल्या गेलेल्या पोस्ट जरा बघून घ्या. या सगळ्या शेअर करणाऱ्या माणसांची बॅकग्राऊंड तपासून बघा, हे राजकीय आहेत. म्हणजे असा मंत्रालयात जाण्याचा पास सोशल मीडियावर कोणीतरी टाकतो, तो शेअर होतो, डीजी प्रवेशचा मार्ग सांगितला जातो आणि आज जाऊन काय करायचं आहे तर नासधूस, तोडफोड. भाजपच्या सोशल मीडियाच्या एका कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी हा डाव उघड केलाय.
काय म्हणायचं या माणसांना? यांना एकच घडवायचं होतं, Mumbai त दंगल. आणि देवेंद्र फडणवीसांनी हा दंगल घडविण्याचा डावच उद्ध्वस्त करून टाकलाय. म्हणूनच या राजकारणाला, या राजकीय प्रवृत्तीला नीट समजून घेतलं पाहिजे. मनोज जरांगेंच्या माघारी मागचं हे सुद्धा एक महत्वाचं कारण आहे. नमस्कार.